नमस्कार. शारीरिक आरोग्य उत्तम राखण्यासाठी खालील नियम पाळा. 1. प्रातःकाळी सूर्योदयाच्या आधी उठावे. 2. नियमित व्यायाम, मॉर्निंग वॉक व योगासने करणे लाभदायक आहे. 3. सकाळची कामे नियमित व वेळेवर केली पाहिजेत. 4. दररोज अंघोळ केल्याने तन व मन स्वस्थ राहते. 5. पौष्टिक व संतुलित आहार घ्यावा. 6. दररोजच्या आहारात फळे व हिरव्या पालेभाज्या असाव्यात. 7. दोन वेळच्या जेवणात साधारण 7 ते 8 तासांचा अवधी ठेवला पाहिजे. 8. जेवण केल्यानंतर 2 तासांनी झोपावे. 9. दररोज 10 ते 12 ग्लास पाणी सेवन केले पाहिजे. 10. जास्त क्षारयुक्त व शर्करायुक्त पदार्थांचे सेवन टाळावे. 11. धूम्रपान, दारू, चटपटीत पदार्थ व फास्ट फूड यांच्यापासून दूर राहा. 12. आठवड्यातून एक दिवस उपवास ठेवावा, त्याने पचनक्रियेस आराम मिळतो. 13. आपल्या दिनचर्येत शारीरिक श्रम असावेत, त्याने उच्च रक्तदाब, मधुमेह, ॲसिडिटी, अनिद्रा, कॅन्सर व हृदयरोगापासून स्वतःला वाचवू शकाल. 14. कामासोबत शरीराला आरामाची देखील गरज असते. पुरेपूर झोप घ्या. रात्री 8 ते 10 तास झोप आवश्यक आहे. 15. नियमित शरीराची तपासणी करून डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. 16. कामाच्या व्यापातून आपल्या परिवारासाठी वेळ काढावा. मानसिक आरोग्य उत्तम राहण्यासाठी खालील नियम पाळा. 1. व्यायाम, काम व आराम यांच्यात समन्वय साधावा. 2. जीवन ही परमेश्वराने दिलेली एक देणगी आहे. प्रातःकाळी परमेश्वराचे मनापासून स्मरण चिंतन करा. 3. मनात नेहमी सकारात्मक विचार आणा. 4. प्रसन्नचित्त राहणे हा मानवाचा जन्मसिद्ध हक्क आहे. 5. दिवास्वप्न आत्मविश्वास वाढवतात. 6. फावल्या वेळात सुमधुर संगीत ऐका. 7. रडणे हे देखील आरोग्यवर्धक टॉनिक आहे. रडण्याने मन मोकळे होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.